विनम्र असं अभिवादन करतो. आज ज्या संवेदनशील विषयावर आपण एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन या चिखली तहसीलच्या कार्यालयासमोर या ठिकाणी करत आहोत, या आंदोलनासाठी माझ्या आव्हानाला साथ देत चिखली तालुक्यामधील व पंचक्रोशीतून आलेले सर्वच शेतकरी बांधव, चिखली विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार सौभाग्यवती रेखाताई खेडेकर, या मतदारसंघाचे माजी आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय राहुलभाऊ बोंद्रे व महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी व शेतकरी बांधवांनो, काल परवा आपल्या बलिदान हे शासन मागत असेल तर आम्ही त्यासाठी मागे हटणार नाही. आज आंदोलन सुरुवात आहे. पुढच्या काळामध्ये जर त्यांना पंजाब हरियाणा सारखे सातशे आठशे बळी जर शेतकऱ्यांचे घ्यायचे असतील तर त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा मुंबईवर मुंबईला त्या ठिकाणी लाखो शेतकरी जाऊ आणि आमचे बळी त्यांना देऊन आमच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही, असा इशारा शासनाला आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने देतो. ज्या कुटुंबाचं आज करते माणसं, आईवडील, सासू सासरे, जवळचे नातेवाईक त्या कुटुंबाने गमावले, त्या कुटुंबाला ठोस आर्थिक मदत त्या ठिकाणी झाली पाहिजे, कारण त्या कुटुंबावर बँकेचं कर्ज त्या ठिकाणी होतं. त्यांच्या सातबाऱ्यामध्ये जवळपास एकोणतीस नावं त्या ठिकाणी आहेत. जर हा सातबारा वेळ दुरुस्त झाला असता तर भाऊ त्या कुटुंबाला आज वेळ आली असती. याला कुठेतरी प्रशासन जबाबदार आहे, शासन जबाबदार आहे. त्या सातबारा दुरुस्त करण्याचं काम प्रशासनाचं त्या ठिकाणी होतं. आज त्या कुटुंबाचे दोनही जावई, आमचे सहकारी परमेश्वर त्र्यंबकराव खुपे आणि वसंतरावजी निकष गांगणगाव, हे दोन्ही जावई आज आपल्यासोबत या मंडपामध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर हुमणी अळीसारखं अत्यंत मोठं संकट आज महाराष्ट्रापुढे येऊन टेकलं. ते चिखली तालुकाच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये आज हुमणी अळीने थैमान त्या ठिकाणी घातलेलं आहे. ही अळी भाऊ सहा महिन्याची सायकल आहे. सहा महिन्यामध्ये एक अळी त्या ठिकाणी साठ नवीन आळ्या तयार करते.
आणि आज जी एक आळी आहे ती पुढच्या वर्षी तिच्या छत्तीसशे आळ्या त्या ठिकाणी होणार आहेत. सहा महिन्यामध्ये एकशे साठ आणि बारा महिन्यामध्ये एकशे छत्तीसशे. जर आज एखाद्या गावामध्ये शंभर हेक्टर एरिया बाधित असेल तर पुढच्या वर्षी त्या पूर्ण जगू शकतो. आम्हाला कुठल्याही प्रकारची भीक तुमची नको असं म्हणण्याची वेळ आज खऱ्या अर्थी या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी आली. केंद्रातलं शासन असेल, राज्यातलं शासन असेल, शेतकऱ्यांचा सर्वसामान्य माणसाच्या गळचेपी दाबून मारण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. मागच्या काळामध्ये केंद्र शासनाने जाचक कृषी कायदे काढले होते. त्या कायद्याच्या विरोधात पंजाब आणि हरियाणाच्या शेतकरी, लाखो शेतकरी त्या ठिकाणी पावणे बारा महिने रस्त्यावर उतरले. त्यांनी लाठीचार्ज सहन केला, पाऊस सहन केला, अश्मधूर सहन केले. तेव्हा कुठे पावणे बारा महिन्यानंतर सातशे बळी घेतल्यानंतर शासनाला जाग आला होता आणि कमी होणार आहे. ज्या पद्धतीनं माणसावर एखादा साथीचा रोग येतो किंवा आजार येतो तेव्हा शासन उपाययोजना शोधते, व्हॅक्सिन शोधतात, त्याच पद्धतीने या हुमणी अळीवर जर उपाययोजना कोणी करायची असेल तर शासनाने त्या ठिकाणी केली पाहिजे. शेतकरी शेतकरी या संकटाला त्या ठिकाणी लढा देऊ शकत नाही. आज शेतकऱ्याची अवस्था एवढी वाईट आहे की खत बियाणं घ्यायची परिस्थिती शेतकऱ्याची त्या ठिकाणी नाही. कारण की दोन हजार चौदा मध्ये या देशामध्ये, राज्यामध्ये जे सरकार होतं त्या सरकारने दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देऊ असं आश्वासन देऊन जे लोक सत्तेमध्ये आले होते ते लोक आज चार हजाराच्या वर त्या ठिकाणी सोयाबीनला भाव देऊ शकत नाही. आम्हाला तुमची कर्जमाफी त्या ठिकाणी नको, कर्जमुक्ती त्या ठिकाणी नको. तुम्ही आमच्या घामाला दाम जरी दिले, आमच्या सोयाबीनला आठ हजार रुपये पर त्या ठिकाणी झालेला. आज सबंध महाराष्ट्राचा शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. सात महिन्यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. आज राज्याचे प्रमुख जे आहेत त्यांनी त्यांच्या जाहीर भाषणामध्ये सांगितलं, आज आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं शासनाला इशारा देतो की पुढच्या काळामध्ये जर या शेतकऱ्याला, या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही हे आंदोलन आणखी तीव्र केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही आणि आमचा न्याय तुमच्याकडून मान्य केल्या करून घेतल्याशिवाय त्या ठिकाणी थांबणार नाही. आणि आपण जे खोटं बोलून खोट्या आश्वासनं देऊन त्या ठिकाणी सत्तेत आलेला आहात ते पूर्ण करा, अन्यथा ही महाराष्ट्राची जनता, या भारताची जनता तुम्हाला तत्वावर पाच वर्षासाठी लोकशाहीमध्ये मिळत असते. कोणाच्याही जातीचं मकान त्या ठिकाणी खानदानी मकानी सत्ता नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.